चलो.
आज कृष्ण जन्मोत्सव छ ओ निमित्त ती आम पोहरागडेनं આપણે सेवालाल महाराजेर समाधी स्थळेनं, रामराव बापू समाधी स्थळेनं, याडी जगदंबा आणि धर्मगुरू बाबूसिंग महाराज येनून येनूर आशीर्वाद लिए सारू हम आज पोहरागडेम छा. तो आज एक कृष्ण जन्मेर निमित्त ती एक दिवळी कालेनं आम भजन लेखेचा मा आणि धोंडरा माडे तो हाऊ एक दिवळी लियर मग प्रयत्न करू छु. आज मारे भाया रोते वार रे राम कानायो जलमेन रे. आज मारे भाया रोते वार रे राम कानायो जलमेन. जेन कचा आपण कृष्ण कन्हैया बाळ भीमारो इच सेवा भाया. दोईरो काम एकच निरे राम कानायो जलमेन. आज मारे भाया रोते वार रे राम कानायो जलमेन. तीन हजार सातशे पंचावन्न सेवावतारीच रायो गोधन. आसो मारे गुरु रोवेत तो रे शौम कानायो जलमेन. शूरवीर येत ते दोई अवतारी, एक लढो बादशाती एक लढो कंशेती. आसो खेळी आहेत तो रे मारो रोम कानायो जलमेन. गीता माई उपदेश कीधो कृष्ण रूपे माई, गोरून ज्ञान शिकायो सेवालाल रूपे माई. असे ओर वेगळे वेगळे रूप रे रोम कानायो जलमेन. आज मारे भाया रोते वार रे रोम कानायो जलमेन. जय गोर जय सेवालाल.
डॉक्टर
खूप असं आहे. तू आडे बनाय काय?
हा हा मन आडे बनायचं.
ये नहीं करो, सेव करो.